रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी.
श्री बाळसिद्ध पायी दिंडी सोहळा सन दोन हजार पंचवीस प्रथम वर्ष. श्री क्षेत्र पिंपरी ते पंढरपूर हा देखावा साकारला आहे पिंपरी गावचे सुपुत्र. गौरी गणपतीच्या सजावटीमध्ये आपणास पाहता येणार आहे. सन्माननीय श्री हनुमंत रामचंद्र काळे यांनी यामध्ये श्री क्षेत्र पिंपरी ते पंढरपूर या वारीचा प्रवास, या प्रवासात येणारे सर्व मुक्काम ज्या ठिकाणी करण्यात आले ते सर्व यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या दिंडीमध्ये जे पिंपरी गावचे वारकरी सामील झाले होते त्यांचे कटआउट लावण्यात आलेले आहे. त्याचबरोबर दिंडीचा रथही दाखवण्यात आलेला आहे आणि संत ज्ञानेश्वरांची सुंदर आणि देखणी मूर्ती ही त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. ज्ञानेश्वरांची मूर्ती ही त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. श्री बाळसिद्धनाथाच्या पादुका व प्रतिमा ही या देखाव्यामध्ये सामील झालेली आहे आणि हा देखावा पाहण्यासाठी सर्व माता भगिनी उत्साहाने यांच्या घरी भेट देत आहे आणि आपण सर्वांनीही या देखाव्याचा आस्वाद घेण्यासाठी म्हणजेच हा देखावा पाहण्यासाठी श्री हनुमंत रामचंद्र काळे यांच्या घरी आपण भेट देऊ शकता. सर्व समस्त पिंपरी ग्रामस्थ आपणास स्नेहाचं, प्रेमाचं, आपुलकीचं, जिव्हाळ्याचं निमंत्रण श्री हनुमंत काळे यांच्याकडून. मी निवेदक, गायक आणि सूत्रसंचालक Vishwas jadhav. धन्यवाद.